Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four news आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. कायनात बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने झोन क्रमांक चार कार्यालयात निवेदन देण्यात आले. भीमाशंकर नगर प्रणितीताई शिंदे शाळेसमोर सिमेंट रोड झाला तर स्पीड ब्रेकर झाले नाही. भीमाशंकरचे नागरिक कायनात बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या कार्यालयात संपर्क साधले व सर्व कायनात संस्थेचे पदाधिकाऱ्यांनी मिळून निवेदन देण्यात आले. दानिश दुकान ते नजीर सय्यद पोलीस यांच्या घरासमोर घरापर्यंत स्पीड ब्रेकर होणे गरजेचे होते. याच्या पुढे वरील विद्यार्थी व नागरिकांना येण्या जाण्यासाठी चिखलातून गटारीच्या पाण्यातून यावे लागत होते. तसेच मुरुमसाठीही निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित संस्थेचे अध्यक्ष अशफाक निटोरे, उपाध्यक्ष रईस शेख, सचिव इलायास शेख, खजिनदार अल्ताफ अत्तार, सल्लागार रहमान चाचा, सदस्य मैनुद्दीन शेख, रजाक दंडोती आदी उपस्थित होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
मी इलियास शेख, कायनात बहुउद्देशीय सामाजिक संस्थाच्या वतीने आज आम्ही झोन क्रमांक चारला इथं आले होते. आणण्याचे कारण हे होतं की काही दिवसापूर्वी जे नगरसेवक आहे त्यांचं पद रद्द झालेलं आहे. या अनुषंगाने काही लोकांना हे चिंता वाटत आहे की आता आमचं काम कोण करायचा, ग्राउंड बेसवर कोण यायचा. काही पावसाचा वेळ आहे, पाऊस येतच आहे, तरी ह्या पावसाने डासाचं सम्रा साम्राज्य वाढत आहे आणि काय लोकांचे घरी पावसाचे पाणी घुसत आहे. तरी काही लोकांनी काही नगरसेवकांना भेटले, काही प्रशासनच्या अधिकाऱ्यांना भेटले, सुद्धा काम झाले नाही. तरी नागरिकांनी त्रस्त होऊन कायनात बहुउद्देशीय सामाजिक संस्थाचे संपर्क कार्यालयात त्यांनी आम्हाला निवेदन दिले. या निवेदनाला दखल घेऊन आम्ही आज झोन क्रमांक चार महापालिकाचे झोन अधिकाऱ्यांना भेटून आम्ही निवेदन दिले. या नागरिकांच्या निवेदनाला घेऊन झोन क्रमांक चारला येऊन सुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे. या निवेदनाला प्रमुख असा या निवेदनाच्या का, देण्याचं कारण असं आहे की नागरिकांचे जे रोड रोड झालेले आहे त्याच्यावर स्पीड ब्रेकर नाही, त्या त्या स्पीड ब्रेकर नाही नाही नसल्यामुळे छोटे छोटे बालचिमुकल्याचा अपघात होत आहे. त्या अपघातचे जिम्मेदार कोण? आणि येणाऱ्या काळात जे पाऊस आहे, पावसाचे मोठे मोठे पावसाचे दिवस आहे, काही काही प्रभागात ते चिखल मातीचे चिखल झालेले आहे, ते नागरिकांना यायला करायला यायला करायला रस्ते नाही, ते चिखलात फसून काही रिक्षा रिक्षात अपघात झालेले आहे. या सगळ्या सगळ्या मुद्द्याला घेऊन आम्ही झोन क्रमांक चारचे चारचे झेडो साहेबांना भेटलेले आहे आणि त्यांना एक निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनाला सरांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की ह्या ते पूर्ण करून देऊ. एवढे मी दोन
जैसी सामाजिक संस्था के जानिब से भीमाशंकर नगर स्पीड ब्रेकर के बारे में और मुरुम के बारे में निवेदन दिया गया है। जोन क्रमांक चार में सभी पदाधिकारी मौजूद थे और हम साहब से मिले, उन्होंने हमें आश्वासन दिए कि एक चार आठ दिन में काम हो जाएगा। मैं इतना बोलकर अपने दो शब्द खत्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.